राम राम सप नको थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ताच्या सोबत आज काही शुभ घटनाच आहे सध्या चालू सतीश महादूर सिंग कायटे हे आव्हानागाळे बाळा आहे आणि सध्या शिल्लोड मरावे तर सतीश या उद्योजक आहे जसे कॉन्ट्रॅक्टर पिता उनको पिताजी हमारा मित्र माधु भाऊ रोड खा उनको एक ये आणि सुरी आहे म्हणजे लाडी देव यांनी सुरेश भाऊ पोटवाडे जे कि लोटारका आहे जळगाव खानदेश मग पार्सोरोव तालुक्या वकाखाऱ्यावाडा तो एक या बहाव आपला सिल्लोड म आम्ही सध्या जरी आम्ही सध्या शिल्लोड मधलं तर शिल्लोड मग फरदापूर मेन हायवे पहा घरच्या समोर तर व ब्याव मग जग मग गो लाडो हळदी विळदी पेहरावणी तर केली पण शॉर्ट म तर लाडाक जे बाबो लाडाक बाबाना आपलं जे जवळ आहे जवळ की एक बुलेट दे गिफ्ट वा पेरावनी, पेरावनी म्हणून वा बुलेट किमत किती आहे हा लाख किती बुलेट ने लाखन लाखान लाखन लाखांना लाखन, लाखन उका बाद मग फिर आ, सारा समाज बांधव महिला महिला बी म्हली अभि सब का, का मल्या आणि हे हो, जे वरिष्ठ अशा मल्या जे नेहमीच नगो म्हणजे माराली असे जसे की गॉडफादर वगैरे जे आपण किंवा जे ना आपण की बाबा मार्गदर्शक बुजुर्ग ज्येष्ठ गुरु लोक बघू मगो उनसे कम कमसे कम अर्धा पोन तास ज सध्या क जे कोतावरण युवा ज्येष्ठ इनको इनका आराम बहुत गुरु मंत्र द्या मगो आणि मग गुरु जमोगो पाव पडव दर्शन तू पडम तर हो की देखो हमारो टाइम हमारा टाइम गए ज्येष्ठ ज्येष्ठांना सरकारना मार्गदर्शक म्हणून तिचा आशीर्वाद दिलो तमक जाऊन हा जप काही सुखगा जप आमनं कळलो आम्हाला कानफिर जाळ चुक्यात पण देव आणि जब तक सुकूंगा कशा आणि चुकू आणि तक सुधरू का कशा असे ज्येष्ठ लोकांना हारस ब्याव जाऊ मग ज्येष्ठ युवा मल म्हणतो अशी नाही की ज्येष्ठ महिला वगैरे युवा भी बी म्हले एक सुंदर असे ब्याव आणि वा ब्याव संपन्न आहे फिरसे एक बार दोनों व दोवर मंगलवार्ता कर्फसं समाजवाद से खूब खूब बधाई अभिनंदन जय जह हिंद जय महाराष्ट्र जय महाराज